नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचं मतमोजणी सकाळपासून सुरू आहे आणि ज्या गोष्टीची उत्कंठा असते सभासदांना ती गोष्ट आता आपल्या हातामध्ये आलेली आहे. ती गोष्ट म्हणजे या मतपेटींमधून आलेल्या चिठ्ठ्या. या सभासदांनी कारभाराला त्रासलेल्या लोकांनी किंवा या सभासदांनी या नेत्यांना कानपिचक्या देण्याचा असा ह्या पायंडा अनेक वर्षापासूनचा आहे. कोणत्याही सहकाराच्या निवडणुकीमध्ये किंवा कोणत्याही निवडणुकीमध्ये सभासदांकडून, मतदाराकडून त्या मतपेटीमध्ये चिठ्ठ्या टाकून आपला राग, त्याविषयी सूचना सर्व काही असं त्यातून सूचित केलं जातं. त्यानुसार ह्या निवडणुकीतसुद्धा एक दोन चिठ्ठ्या आपल्याला आल्या आहेत, त्या जशा तशा आपण वाचून दाखवत आहोत. त्यातली एक पहिली चिठ्ठी आहे, मी या भोगावतीचा सभासद असून या कॉलेजवर या अगोदर सर्व कारभार चुकीचा झालेला आहे. तस जसा कारखाना खाऊन टाकला तसे कॉलेजही खाऊन टाकणार. आमचे एवढेच मत आहे की जी मुले मुली सभासदांच्या असतील त्या मुलांचं सर्व फी माफ करावी किंवा पन्नास टक्के तरी फी करावी, ही कळकळीची विनंती. एक कमनशिबी सभासद अशी एक चिठ्ठी आहे. आणि एक दुसरी चिठ्ठी आहे की निवडून आल्यावर आणि संचालक झाल्यावर आपलीच पोरं, आपलीच सून, पुतणी, पाहुणा नोकरीला लावू नका म्हणजे झालं. आणि सभासदांच्या पोरांना परवडेल अशी फी घ्या, नाहीतर स्वतःची घरं भरशिला. कॉलेजची प्रगती करा, तुमची नको, असा एक सल्ला एका सभासदांना दिलेला आहे. अशा चिठ्ठ्या अजूनही येत राहतील. जरी तशा काय आल्या तर आम्ही तुमच्या त्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आता या या चिठ्ठीमधून कोणाला स सल्ला दिला आहे, कोणाला टोमणा दिला आहे हे जास्त जण समजून घ्यायला पाहिजे. आता आता एवढा वेळ झाला आहे, अजूनही एक नंबरची पहिली फेरी अजूनही मतमोजणी सुरू आहे. त्याच्या आल्यानंतर अपडेट आपल्याला मिळत राहील. तोपर्यंत पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.